karmala तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
karmala येथील बागल गटाचे युवा नेते दिग्विजय बागल यांच्यासाठी सध्याची नगरपरिषद निवडणूक राजकीय टर्निंग पॉईंट ठरली आहे. भाजपने प्रचारात महत्त्वाची भूमिका दिल्याच्या पार्श्वभूमीवर भाजपला फायदा होत आहे, त्यासोबतच दिग्विजय बागल यांनाही मोठे राजकीय फायदे होताना दिसत आहेत. ते फायदे नेमके कोणते आहेत तेच या भागातून जाणून घेऊयात. दिग्विजय बागल यांचा बॅकफूट ते फ्रंटफूट प्रवास. नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्ताने पक्षीय रणनीती ठरताना शिवसेना शिंदे गटाकडून दिग्विजय बागल यांना डावलले गेल्याचे वातावरण तयार झाले होते. ज्या शिवसेना पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढविली त्या पक्षात असताना स्थानिक राजकीय निर्णय प्रक्रियेत विचारात घेतले नसल्याने बागल हे नाराज झाले होते. एकूणच ते काहीसे बॅकफूटवर वाटत होते. काहीशी राजकीय पोकळी देखील निर्माण झाली होती, ती भाजपने नेमकी भरून काढली. भाजपने योग्य वेळी संधी दिल्यामुळे दिग्विजय बागल हे पुन्हा सक्रिय राजकारणात आले. याशिवाय ते राजकीयदृष्ट्या फ्रंट फूटवर आल्याची स्थिती आहे. प्रभावी अशा व्यासपीठामुळे स्थानिक प्रभाव वाढणार. भाजप हा राज्यात सत्तेत असलेला प्रमुख पक्ष आहे. या पक्षासोबत काम करत असल्यामुळे दिग्विजय बागल यांना एक मजबूत आणि राष्ट्रीय स्तरावरील व्यासपीठ उपलब्ध झाले आहे, ज्यामुळे त्यांचा स्थानिक प्रभाव देखील आता वाढणार आहे. उच्च नेतृत्वाचा पाठिंबा आणि मुख्यमंत्री यांचे थेट पाठबळ. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री असणारे जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून दिग्विजय बागल हे भाजपमध्ये सक्रिय झालेत. दरम्यान मंत्री गोरे यांनी जाहीरपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इच्छा होती की दिग्विजय यांनी भाजपसाठी सक्रिय व्हावे असे स्पष्ट केलेले आहे. त्यातूनच दिग्विजय बागल यांना राज्यातील सर्वोच्च नेतृत्वाचा पाठिंबा मिळाला आहे हे समोर येत असून तो पाठिंबा स्थानिक राजकारणात अत्यंत महत्त्वाचा असा ठरणार आहे. या पाठिंब्यामुळे दिग्विजय बागल यांना पक्षात आणि भविष्यातील निवडणुकीत मोठा फायदा होणार आहे. दीर्घकालीन राजकीय भविष्याची म्हणजेच विधानसभा दोन हजार एकोणतीसची तयारी. नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारात भाजपने युवा चेहरा म्हणून दिग्विजय बागल यांना समोर आणल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. विविध प्रकारचे पोस्टर आणि बॅनरवर महत्त्वाची अशी जागा दिग्विजय बागल यांना दिली गेली आहे. यामुळे त्यांची प्रतिमा केवळ नगरपरिषद निवडणुकीपुरती मर्यादित न राहता भविष्यातील विधानसभा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीसाठी एक संभाव्य उमेदवार म्हणून तयार होत आहे. नगरपरिषद निवडणुकीच्या माध्यमातून भाजपच्या यंत्रणेसोबत काम केल्यामुळे दिग्विजय बागल यांना भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांशी आणि मतदारांशी जोडले जाण्याची ही एक संधीच मिळाली आहे.
कौटुंबिक आणि राजकीय समन्वय. दिग्विजय बागल यांच्या भगिनी रश्मिताई बागल या भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा आहेत. पक्षात असलेली त्यांची सक्रियता आणि वरिष्ठ नेत्यांशी असलेली त्यांची थेट ओळख यामुळे दिग्विजय बागल यांच्यासाठी कौटुंबिक राजकीय वारसा आणि पक्षांतर्गत आधार अधिक मजबूत झाल्याचेही या निमित्ताने दिसत आहे. सत्तेच्या केंद्रस्थानी असल्याचा उपयोग. सत्ताधारी पक्षाचा सदस्य असल्यामुळे आता दिग्विजय बागल यांना मतदारसंघामध्ये विकास कामे आणि निधी आणण्यात मोठी मदत होणार आहे. स्थानिक पातळीवर नगरपरिषद निवडणुकीच्या माध्यमातून भाजपने यश मिळविले तर दिग्विजय बागल यांना नगरपरिषद स्तरावरही निर्णय प्रक्रियेत सक्रिय भूमिका घेता येणार आहे. थोडक्यात सांगायचे झाल्यास दिग्विजय बागल यांना सत्तेतील नेतृत्वाचा पाठिंबा आता मिळाला आहे. तसेच भविष्यातील राजकीय वाटचालीसाठी एक मजबूत असा आधार देखील मिळाला गेला असल्याचे या निमित्ताने दिसून येत आहे.